नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी परीक्षेतील पात्र उमेदवारांना लवकरच मिळणार नियुक्तीपत्र. बहुचर्चित तलाठी परीक्षेतील गुणवत्ता यादी जाहीर केल्यानंतर 23 जिल्ह्यातील रिक्त पदांनुसार जात संवर्गाप्रमाणे उमेदवारांची यादी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. त्यानुसार येत्या आठवड्याभरापर्यंत पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तलाठी भरती परीक्षा 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023 या कालावधीत 3 टप्प्यात 57 सत्रामध्ये घेण्यात आली. या परीक्षेत तलाठी पदासाठी राज्यभरातून 10,41,713 परीक्षार्थ्यांनी अर्ज दाखल केले होते. यापैकी 8,64,960 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. परीक्षेची उत्तरसूची प्रकाशित करून उमेदवारांना प्रश्न किंवा उत्तरसूचीबाबत काही आक्षेप हरकती असल्यास त्या नोंदविण्यासाठी 28 सप्टेंबर ते 8 ऑक्टोबर या कालावधीत मुदत देण्यात आली होती. संपूर्ण परीक्षेत एकूण प्रश्नांपैकी 2831 प्रश्नावर 16,205 आक्षेप उमेदवारांकडून नोंदवण्यात आले. या आक्षेपांपैकी एकूण वैध 146 प्रश्नांसाठी घेतलेले 9072 आक्षेप परीक्षा घेणाऱ्या TCS कंपनीकडून योग्य ठरवण्यात आले. त्यानुसार सामान्यीकरण पद्धतीने परीक्षेमध्ये 48 उमेदवारांना 200पेक्षा जास्त सामान्यीकृत गुण मिळाल्याचे दिसून आले. परिणामी परीक्षेत घोटाळा झाल्याचा आरोप स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसह राजकीय संघटनांनी केले. दरम्यान भूमी अभिलेख विभागाने गुणवत्ता यादीनंतर यशस्वी उमेदवारांची यादी तयार करण्याचे काम सुरू केले. ते काम अंतिम टप्प्यात आले आहे.